जेवणाच्या ताटामध्ये जर अशी मस्त चमचमीत आणि चटकदार मिरची फ्राय असेल ना, तर मग भाजी कुठलीही असो, तुम्ही दोन चपात्या नक्कीच जास्त खाल. तर ही चमचमीत मिरची फ्राय कशी करायची त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिरची फ्राय करण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम अशा पद्धतीने जाड लांबसर असलेल्या पोपटी रंगाच्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या मिरच्या अजिबातही तिखट नसतात. तर बघा, आता मिरची लांब आहे. मिरच्या मी आधीच स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. मिरची लांब असल्यामुळे याचे दोन तुकडे करायचे आणि मिरचीला अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. ह्या मिरच्या अजिबातही तिखट नसल्यामुळे यामधली बिया वगैरे काहीही काढायच्या नाहीत. तर सर्व मिरच्यांना अशा पद्धतीने मधातून कट करून घ्यायचं. तर बघा, सगळ्या मिरच्या इथे मी कट करून घेतल्या आहेत. आता मिरची फ्राय करण्यासाठी कढईमध्ये आपण 2 पळी तेल टाकणार आहोत. आपलं तेल मस्त छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की एक छोटा चमचा जिरे. जिरे मोहरी दोन्ही मस्त असे तडतडू द्यायचे आहेत. आणि आता यामध्ये कट केलेल्या मिरच्या टाकायच्या. यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद आणि छोट्या चमच्याने 1 चमचा मीठ. मीठ या स्टेजला घालायचं म्हणजे मिरच्या खाताना अळणी लागत नाही. आणि साधारण एक 25-30 सेकंद ह्या मिरच्या या तेलामध्ये परतून घ्यायच्या. तर बघा, साधारण 25-30 सेकंद मिरच्या तेलामध्ये परतून घेतल्या. बघा, मिरच्यांना मस्त असे डाग पडले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. तर आता इथे मी एक लसणाचा मोठा जो गड्डा असतो तो सोलून जाडसर असा ठेचून घेतला. लसूण भरपूर घालायचा, पण अशा पद्धतीने ठेचून घालायचा, पेस्ट करून नाही. लसूण जर सुरुवातीलाच घातला तर तो करपतो, त्यामुळे मिरच्या परतून झाल्या की नंतर लसूण घालायचा. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि आता या मिरच्यावरती झाकण ठेवून पुन्हा याला 25 ते 30 सेकंद वाफ काढायची आहे. गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची. मीडियम गॅसवर 25 ते 30 सेकंद या मिरचींना वाफ काढून घेतली. तुम्ही बघू शकता मिरच्या मस्त अशा परतून झाल्या आहेत, छान मऊसर झाल्या आहेत. बघा, लसूणसुद्धा व्यवस्थित परतून झाला आहे. तर आता यामध्ये काही कोरडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी 1 चमचा घरगुती लाल तिखट घेतला आहे. ह्या मिरच्या अजिबातही तिखट नाही आहेत, त्यामुळे लाल तिखट 1 चमचा घातलं, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला आणि 2 मोठे चमचे किंवा अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि आपण आधी थोडंसं मीठ घातलं होतं आणि आता मसाले घातल्यानंतर पुन्हा थोडंसं मीठ घालायचं. आणि आता हे सगळं साहित्य मिरच्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा, याचं मस्त असं कोटिंग मिरच्याला होते, तुम्ही इथे बघू शकता. तर बघा, आता सगळं साहित्य मिरच्यांमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता या सगळ्याचा फ्लेवर मिरच्यामध्ये उतरावा त्यासाठी याच्यावरती झाकण ठेवायचं आणि पुन्हा 25 ते 30 सेकंद मीडियम गॅसवरती या मिरच्यांना वाफ काढायची.
तर मीडियम गॅसवरती पुन्हा 25 ते 30 सेकंद या मिरच्यांना वाफ काढून घेतली. आता मिरच्या छान चमचमीत व चटकदार व्हाव्या यासाठी यामध्ये एका लिंबाचा रस पिळायचा आहे. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर आमचूर पावडर टाकू शकता किंवा आमचूर पावडरही नसेल तर मग 2 चमचे दही टाकायचं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर घालून आधी या लिंबाचा रस आणि कोथिंबीर मिरच्यांमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता या सर्व मसाल्याचं मिरचीला किती मस्त असं कोटिंग झालं आहे आणि इथे तयार आहे आपली अगदी झटपट मस्त चमचमीत चटकदार मिरची फ्राय. ही मिरची फ्राय तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, वरण भातासोबत, खिचडीसोबत तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागते, टिफिनलासुद्धा देऊ शकता. ताटामध्ये कुठलीही भाजी नसताना सुद्धा तुम्ही या मिरची फ्रायसोबत पोटभर जेवू शकता. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.